आई, तू बोलली की किशू बाप्पा विष्णूचा अवतार आहे.
हम्म.
मग आई, काय किशू बाप्पा डायरेक्ट आला अर्थवर काय तो स्वर्गामधून पृथ्वीवर उडी मारला काय?
नाही, उडी नाही मारली. अं, पाच हजार वर्षापूर्वी, म्हणजे खूप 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 वर्षांपूर्वी मथुरा नावाचं एक शहर होतं. ओके. आणि त्या मथुरा नावाच्या शहरात कंस नावाचा राजा राज्य करत होता. तो एकदम क्रुएल होता, सगळ्यांवर अत्याचार करायचा, सगळ्यांना त्रास द्यायचा आणि दुसऱ्या राजांशी खूप युद्ध करत बसायचा. त्यामुळे जे त्याच्या किंगडममध्ये, त्याच्या राज्यामध्ये जी जनता होती, जे लोक होते ना, त्यांचे खूप हाल व्हायचे. ते सगळे खूप कंटाळलेले त्या कंसच्या त्रासाला. आणि त्याची एक छान बहीण होती, तिचं नाव होतं देवकी. ओके. तर त्या देवकी जशी मोठी झाली तसं तिचं लग्न करायचं ठरवलं. मग लग्न कोणाशी करायचं? तर मग कंसने ठरवलं की यदुवंश एक होता, त्या यदुवंशाचा राजकुमार वसुदेव, या वसुदेव बरोबर आपण लग्न करूया, असं तिचं लग्न ठरलं. मग सगळी जनता खुश झाली, कारण यु कंस जास्त युद्ध करायचा यदुवंशाबरोबर, तिथल्या राजांबरोबर. मग सगळ्या जनतेला वाटलं की आता देवकी आणि वसुदेवचं लग्न झालं तर कंसच्या ह्या यु कंसची ही युद्ध कमी होतील आणि आपल्याला कमी त्रास होईल, म्हणून सगळे लोक पण खुश होती. मग असं एक दिवशी देवकी आणि वसुदेवचं लग्न झालं आणि मग कंस देवकीला, त्याच्या बहिणीला आणि वसुदेवला घेऊन त्यांना सोडायला घरी जात होता रथातून. आणि मग तेवढ्यात एक आकाशवाणी झाली.
आकाशवाणी म्हणजे काय?
आकाशवाणी म्हणजे देवबाप्पा वरून बोलतो आकाशातून. सगळे देव हेवनमध्ये राहतात ना आकाशात, तर तिथून देवाचा मोठा असं वीज कडाडली, म्हणजे थंडर आणि लाईटनिंग झालं आणि त्यावेळेला आकाशातून आवाज यायला लागला, त्याला म्हणतात आकाशवाणी. तर आकाशवाणी होत झाली काय की हे दुष्ट कंस, या देवकीचा आणि वसुदेवचा आठवा मुलगा, आठवा पुत्र तुझा वध करेल, म्हणजे तुला मारून टाकेल. तर कंस घाबरला, खूप रागवला. तो त्याने त्याची तलवार काढली अशी जोरात आणि म्हणाला, मी देवकीला मारून टाकेन. आणि त्याने देवकीला असं पकडलं आणि एका हातात तलवार होती. तर हे सगळं बघून वसुदेव त्याला म्हणाला, त्याच्या पाया पडायला लागला की हे कंस नको मारू, ती तुझी बहीण आहे, आम्हाला जी काही मुलं होतील ती मी तुला सगळी देईन, पण तू देवकीला नको मारू. तर मग तरी पण कंस काय रागाचा शा त्याचा राग शांत होत नव्हता. मग त्याने शेवटी काय केलं, देवकीला मारलं नाही, पण देवकी आणि वसुदेव या दोघांनाही टाकलं जेलमध्ये, कारागृहात टाकलं. आणि कारागृहात त्यांना पूर्ण साखळदंडांनी, चेन्स असतात ना, त्याने त्यांना दोघांनाही पायाला पायाला बांधलं, हाताला बांधलं आणि त्यांना खूप वर्ष जेलमध्ये टाकलं. आणि मग देवकीला पहिला मुलगा झाला. मग जसं देवकीला बाळ व्हायचं ना, तसं देव वसुदेव सैनिक जे होते ना त्या जेलमध्ये, ते लगेच कंसला सांगायचं की देवकीला बाळ झालंय. मग कंस यायचा, त्या बाळाला पकडायचा आणि मारून टाकायचा. अशी देवकीची सहा मुलं मारली कंसने. तिच्याकडे अजिबात, ती एवढी त्रा रडायची, माझ्या मुलांना नको मारू, पण देवकी आणि वसुदेवकडे त्यांनी लक्षच दिलं नाही आणि सहा मुलांना मारलं. आणि त्याच्यानंतर जे सातवा बाळ होतं तो बलराम होता. त्याला मग देवाने काय केलं, देवकीच्या पोटातून तो बाळ काढून तो रोहिणी म्हणजे वसुदेव होता ना, त्याची एक दुसरी बायको होती जी गोकुळात होती, तिच्या पोटात नेऊन ठेवलं, कारण तो बलराम सुखरूप राहिला पाहिजे. आणि मग ज्या वेळेला सातवं बाळ झालं त्यावेळेला सांगितलं की सातवं बाळ मेलेलं जन्माला आलं. मग देवकीला आठवा मुलगा झाला. एकदम मध्यरात्र होती आणि रात्रीचे बारा वाजलेले असताना देवकीला आठवा मुलगा झाला, तो केशू बाप्पा.
केशू बाप्पा जेलमध्ये बॉर्न झालेला?
हा.